सर्वांना नमस्कार. Master Vishal sir YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल सुधारित जे उत्तर तालिका आली, अंतरिम उत्तर तालिका म्हणा त्याला, तर त्याच्यानंतर मग मुलांचे विविध प्रश्न जे सीपी मुंबईच्या पेपरवरती जे सुरू झालेले आहेत की सर काय झालं, कसं झालं, एक मार्क कमी झालाय सर, दोन मार्क कमी झाले सर, तीन मार्क वाढले सर, दोन मार्क वाढले सर, अशा पद्धतीने सर काही चेंजेस झाले नाहीत, ॲज it is राहिलेलं आहे. अशा पद्धतीनं विविध घटकांचं जे काही अंतरिम जे काही उत्तर तालिका आली त्यानंतर ह्या मुलांचं अशा पद्धतीने सगळं जे मार्क आहेत ते कमी जास्त झालेले आहेत. मग काही मुलांमध्ये भीती झाली सर मग याचा इफेक्ट काय होणार वगैरे वगैरे वगैरे, तर इफेक्ट नंतर बोलू. पण एक माझ्या दृष्टिकोनातून जी उत्तर तालिका आली किंवा डिपार्टमेंटने जे निर्णय घेतलेत ते कशा पद्धतीने घेतलेत आणि ह्याच्यावरती त्यांनी काय निर्णय घ्यायला पाहिजे होता हे एक आपल्याला बोलायचं आहे. एक गोष्ट खूप महत्वाची आहे याच्यामध्ये की निर्णय घेणारे ते आहेत सगळेजण, पण निर्णय घेत असताना काही गोष्टींचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता, जो मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करतोय. संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण की अतिशय महत्वाच्या गोष्टी आहेत की यामध्ये काही गोष्टी किंवा शब्द जे असे आहेत ते जी आर मध्ये जे कालच्या उत्तर तालिकेमध्ये होते, जे मुलांना काही समजलेले नाहीत, लक्षात ठेवा, त्यांनी घाबरून गेलेले आहेत आणि लहान असते वय किंवा माहीत नसतात गोष्टी. आम्ही गेले पंधरा सोळा वर्ष यात आहे, त्यामुळे एक एक वर्ड माहीत असतो, त्याचं मिनिंग काय असतं आणि इन फ्युचरमध्ये त्याच्यामध्ये काही चेंजेस होऊ शकतात का, अशा पद्धतीने संपूर्ण विश्लेषण तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून आता करणार आहे. थोडक्यात जी कालची अंतरिम उत्तर तालिका, जी सुधारित उत्तर तालिका आलेली आहे त्याच्यावरती आज आपण बोलणार आहोत आणि कशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या मार्कांचा विषय झालेला आहे, डिपार्टमेंटने काय निर्णय घेतलेला आहे आणि इन फ्युचरमध्ये काही गोष्टी होऊ शकतात का याच्यावरती आपण बोलणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन जे की कोणी महाराष्ट्रामध्ये नाही सांगणार अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी सांगणार, लक्षात ठेवा. सो सबस्क्राईब करून त्याच पद्धतीनं जे काही टेलिग्राम चॅनल आहेत सगळे, तिथं तुम्हाला सगळे जी आर असतील, बिनतारी संदेश असतील, पीडीएफ्स असतील, नोट्स असतील आणि आदेश असतील आणि जी आर असेल, सगळ्या गोष्टी काय असतील ते असतील, त्या सगळ्या तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतात. सो या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पीडीएफ किंवा जे काही टेलिग्रामची लिंक दिलेली आहेत त्या पहिला जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला मोफत ज्या काही गोष्टी असतील त्याचं मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे. सो एक लक्षात घ्या, खूप महत्त्वाचा विषय की जे की अकरा आणि बारा तारखेला पेपर झालेला होता, सिक्वेन्स प्रमाणे जर बघितलं तर त्याच्यामध्ये चालक, कारागृह आणि कॉन्स्टेबल, चालक सकाळी साडेदहा वाजता, कारागृहवाल्यांची दुपारी अडीच वाजता, अकरा तारखेलाच बारा तारखेला सकाळी जवळजवळ साडेदहा वाजता कॉन्स्टेबलचा पेपर सुरू झालेला होता. अशा पद्धतीने अकरा आणि बारा तारखेला पहिल्या सत्रातील जे काही घटक होतं, जे की तिन्ही घटक सांगतोय, त्यांची लेखी परीक्षा पूर्णपणे पार झाली. दुसऱ्या सत्रातील जे लेखी परीक्षा ती म्हणजे बॅट्समनची छप्पन काहीतरी विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत, जी कौशल्य चाचणीतून पुढे आलेले आहेत आणि त्यांची एक्झाम आहे ती एकोणतीस जानेवारीला आहे. सो अशा पद्धतीने दुसऱ्या सत्रातील सुद्धा पेपर होऊन जातील. पण पहिल्या सत्रातील विषय जो अतिशय महत्वाचा होता की तेरा तारखेला रात्री आठ वाजता अँसर की आली, तिथून नाही तेरा तारखेला संध्याकाळी ऑब्जेक्शन घ्यायला सुरुवात झालेली होती अँसर कीवरती. सो त्या दिवशी खूप महत्त्वाचा विषय, तिथून पुढे ते दुसऱ्या दिवशीपर्यंत चौदा तारखेला रात्री आठ वाजूपर्यंत ऑब्जेक्शन घ्यायला सांगितलेलं होते. अँसर कीच्या नंतरचा विषय म्हणजे पहिली अँसर की आलेली होती आणि त्यानंतर मग एक दिवस त्याला दिलेला होता आणि त्याच्यावरती मग ऑब्जेक्शन घ्यायला सुरुवात विद्यार्थ्यांनी केलेली होती. तिथून पुढचे जे काही दुसऱ्या दिवसाच्या पर्यंत जे काय ऑब्जेक्शन घेतलेले प्रश्न होते ते सॉर्टिंग करून त्याच्यावरती विचार विनिमय झाला की नाही झाला हा विषय नंतरच आहे, पण त्यांनी एक पिरियड घेतलेला होता. त्या पिरियडमध्ये त्यांनी एवढा वेळ घेऊन सुद्धा विद्यार्थी हिताचे निर्णय किंवा विद्यार्थ्याच्या बाजूने निर्णय घेतलेत का, हा थोडा प्रश्न थोडासा वेगळा लक्षात ठेवा. घेतलेले असतील तर तुम्हाला समजलेलेच आहेत, काही विद्यार्थ्यांचा आक्रोश झालाय, काही चिडलेत, काहींचे मार्क आहे असे आहेत, काहींचे दोन वाढलेत आणि काहींचा एक कमी झालाय. म्हटल्यानंतर हा जो गॅप आहे हा गॅप इझिली भरू शकत नाही. काही विद्यार्थी हे एक एक मार्कांनी दोन दोन मार्कांनी फर फरकटले जाणार आहेत वेटिंगमधून बाहेर, समजलं. काही विद्यार्थी कट ऑफच्या पुढे जातील याच्यामुळे. आणि अशा पद्धतीनं जे की जे की सरळ सेवेच्या माध्यमातून I B P S किंवा टी सी एस घेते, नॉर्मलायझेशन करते की एकशे बासष्ट वाला एकशे बहात्तर वर जातोय, एकशे ऐंशी वर जाते, तशी प्रोसेस लावली की काय हे कळण झालंय आता. सो या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत की सीपी मुंबईनं काय केलं हे आपण थोडक्यात आता पुढे बघणार आहोत. पण पाठीमागची हिस्ट्री सांगितली की कशा पद्धतीने काय काय कशा पद्धतीने प्रोसेस झालेली होती. आता सुधारित अंतरिम जे काही उत्तर तालिका आहे ती उत्तर तालिका काल आलेली होती आणि ते व्हिडिओ सुद्धा तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला होता. कुठले प्रश्न चेंज झाले, कुणाला कुठले मार्क दिलेत, कुठल्या घटकामध्ये किती सेट किंवा कुठल्या घटकामध्ये कोणता सेट मधला कुठला प्रश्न, अशा पद्धतीने सगळं मार्गदर्शन तुमच्यापर्यंत केलेलं होतं. आता निर्णय घेणारे ती लोक जरी असली तरी सुद्धा एक खूप महत्वाचा विषय आहे जे की तिन्ही घटकांची जी अंतरिम सुधारित उत्तर तालिका आहे त्याच्यावरती आपण थोडक्यात बोलणार आहोत. आता एक गोष्ट खूप महत्वाची की सर या अँसर की मध्ये काही चेंजेस होऊ शकतात का, हा एक पहिला गोष्ट आहे खूप महत्वाचा. आता एक गोष्ट खूप महत्वाची यातली, अंतरिम म्हणजे काय सांगतो, एक ठराविक जे काही पिरियड असतो त्या पिरियड पर्यंत म्हणजे विशिष्ट काळासाठी. अंतरिम म्हणजे काय, एक विशिष्ट काळासाठी, आणि अंतिम म्हणजे ही फायनल आणि फुल्ली आणि फायनल म्हणजे शेवट तो तिथं फुल स्टॉपच म्हणा त्या गोष्टीचा. ह्या दोन गोष्टांमध्ये, या दोन शब्दांमध्ये खूप काही लपलेलं लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय, अंतरिम हे एक विशिष्ट पिरियड म्हणजे एक ठराविक पिरियडसाठी, ओके, आणि अंतिम म्हणजे ही फायनल, अंतिम फायनल लिस्ट वगैरे अशा पद्धतीने पुढच्या गोष्टी आहेत. पण आताच्या घडीला जो जी आर आला त्या जी आर मध्ये त्यांनी मेन्शन केले की अंतरिम जी काही सुधारित उत्तर तालिका आहे त्याच्यावरती हा विषय आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये सुद्धा चेंजेस होऊ शकतात. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट क्लिअर करतोय, हा निर्णय घ्यायचा की नाही घ्यायचा हा डिपार्टमेंटला पूर्णपणे अधिकार असतात, तुम्हा आम्हाला कुणाला नाही. पहिली गोष्ट का आली का म्हणतोय, अंतरिम उत्तर तालिका म्हणजे काय, एक विशिष्ट ठराविक काळापुरती मर्यादित असेल अशा पद्धतीची, त्याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात. आणि अंतिम म्हणजे काय, सगळ्या चेंजेस होऊन, सगळ्याच्या सगळ्या चेंजेस होऊन टोटली फायनली आणि फुल्ली जे काही फुल स्टॉप जिथं लागेल तो एखाद्या गोष्टीचा विषय तो म्हणजे अंतिम, समजलं. मग अंतिम उत्तर तालिका हा एक विषय. सो आताच्या घडीला ही जरी आली आली असली तर सुद्धा ह्याच्यामध्ये चेंजेस होऊ शकतात, पण पण सांगतोय ह्याच्यावरती कोणी काय नाही बोललं, काय नाही झालं तर तो विषयाचा नंतरचा गोष्ट आहे, पण ह्याच्यावरती निर्णय घेण्याचा अधिकार हा पूर्णपणे डिपार्टमेंटचा असेल, पूर्णपणे त्यांचा अधिकार आहे तो, ह्याच्यावरती आपण काही करू शकत नाही. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं खूप महत्वाचा ह्या दोन गोष्टीतला जो फरक आहे तो तुमच्यापर्यंत सांगितला, जे की तिन्ही जी आर मध्ये जे मेन्शन केलेले वर्ड्स आहेत ते खूप महत्वाचे आहेत. म्हणजे इन फ्युचरमध्ये हे विशिष्ट काळापुरते म्हटलं दोन चार दिवसांसुद्धा बदलू शकतात, पाच सहा दिवसांसुद्धा बदलू शकतात, अशा पद्धतीने होऊ शकते. आणि अंतिम हे ज्यावेळी बदलणार असतील सगळ्या गोष्टी परत एकदा की बाबा नाही हे मान्य नव्हतं मुलांना, त्यांनी काहीतरी प्रॉब्लेम आणलाय, मग त्यामुळे आपण त्याच्यावरती निर्णय घेणं गरजेचं आहे. सो अशा पद्धतीनं या गोष्टी दोन्ही पण क्लिअर केल्या की अंतरिम आणि अंतिम ह्या दोन्ही शब्दांमधला फरक आहे लक्षात ठेवायचं, जे की ठराविक एक गोष्टीसाठी वेगवेगळ्या पद्धतीने हे वापरले जातात याची नोंद घ्यायची आहे. आता ह्या दोन गोष्टी जरी झाल्या असतील तरी सुद्धा जसे मी तुम्हाला अंतरिम आणि अंतिम या दोन्ही गोष्टीचा मी फरक डिफरन्स सांगितला, त्याचं मिनिंग सांगितलं, त्याला खूप मोठं रिझन आहे लक्षात ठेवा. समजलं काय म्हणतोय की काही विद्यार्थ्यांना माहित पण नसणार की या दोन्हीतला अंतर काय आहे किंवा फरक काय होता, डिफरन्स काय होता. मग हेच गोष्ट लक्षात ठेवा, जर ही एवढी दोन्ही गोष्ट ह्या किंवा दोन सब्जेक्ट किंवा दोन ऑब्जेक्ट आता जे जे वर्ड सांगितले मी त्या गोष्टीवरती मी एवढं सांगितलं असेल तर लक्षात ठेवा, सौम्य हा विषय कुठं, सौम्य हा विषय कुठं, नागपूर हा विषय कुठं, या दोन्ही गोष्टीचा विषय एक झालेला आहे की विद्यार्थ्यांचा ह्याच्यावरतीच ऑपरेशन आहे की सर ग्रॅमॅटिकली एरर आहे आणि त्याच्यावरती त्यांनी मार्क द्यायला पाहिजे होता. आणि माझ्या दृष्टिकोनातून सुद्धा मी सांगितलं होतं की जर वर्ग दोन पासून पुढे जर गेलं तर शंभर टक्के मार्क देतात, कारण की स्पेलिंग मिस्टेक आहे त्याच्यामध्ये, प्रिंटेड मिस्टेक आहे, प्रिंटेड मिस्टेक होऊ शकत नाही लक्षात ठेवा. तुम्ही इनपुटला जे टाकलाय तेच तिथं जाणार लक्षात ठेवा. प्रिंट काय करणार, जे तुम्ही इनपुटला केलंय तेच आउटपुट देणार आहे, असा विषय नसतो. समजलं काय म्हणतोय? सो याच्यामध्ये जे की नागपूर झाले किंवा सौम्य हा शब्द चुकलेला आहे किंवा पालघर जिल्ह्यामधलं जे काही बंदर आहे त्याच्यावरती पण प्रश्न चुकलेला आहे. सो अशा पद्धतीनं जे जे ग्रॅमॅटिकली एरर होते त्या त्या सर्व प्रश्नांवरती या समितीने किंवा कमिटीने निर्णय घेणं गरजेचं होतं, जे की विद्यार्थी हिताचे असला पाहिजे होते. आणि सरसकट सगळ्यांना मार्क द्यायला पाहिजे होते, सरसकट सगळ्यांना मार्क द्यायला पाहिजे. सो अशा पद्धतीनं हा थोडाफार विद्यार्थ्यांवरती अन्याय झालेला आहे हे मात्र नक्कीच. सो कालच्या ज्या उत्तर तालिकेमध्ये एक दोन तीन गोष्टी ज्या चुकलेल्या होत्या, ज्या डिपार्टमेंटनं काळजी घेणं गरजेचं आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये याच्यावरती विचार करून योग्य ते निर्णय घेऊन विद्यार्थी हिताचे निर्णय द्यायला पाहिजेत हे मात्र नक्कीच. नसेल तर याच्यामध्ये एक डिसएडव्हान्टेज झालेला अशा पद्धतीनं आहे, जो की मी आता पुढे सांगतोय की काही विद्यार्थ्यांचे मार्क दोन मार्क वाढलेले आहेत, काही जणांचे तीन मार्क वाढलेले आहेत आणि काही लोकांचे एक मायनस दोन मायनस पण झालेला आहे आणि काही लोक ही मिडला थांबलेले आहेत. याच्यामध्ये मग जास्तीत जास्त करून चालक आणि कॉन्स्टेबलमध्ये सुद्धा फरक झालेला आहे आणि कारागृहात सुद्धा एक दोन प्रश्नांचे जे ऑप्शन चेंजेस झालेले आहेत लक्षात ठेवा. ऑप्शन काही मुलांचे असे आक्षेप आहेत की सर प्रश्न बरोबर आहे आणि उत्तर सुद्धा बरोबर होतं आणि त्यांनी पहिला जे बरोबर होतं ते सुद्धा चेंज करून उत्तर चुकीचं दिलेलं आहे. म्हणजे असे विविध जे आलेले आहेत मेसेज त्याच्यावरती मी थोडक्यात बोललोय. आता इन डिटेल्समध्ये मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईन की यांनी काय करायला पाहिजे होतं ह्या प्रश्नांवरती किंवा कसं करायला पाहिजे होतं. पण एकंदरीत ज्या की सुधारित उत्तर तालिका अंतरिम जी आलेली आहे त्याच्यावरती मी आता बोललोय की ह्या कशा पद्धतीने ह्यांनी गोष्टी केलेल्या आहेत आणि याच्यावरती त्यांनी काय निर्णय घेणं गरजेचं होतं. पण एक मात्र नक्की आहे की ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं खूप मोठं नुकसान हे होणार आहे एवढं मात्र नक्की आहे. सो जे की काल आलेली होती उत्तर तालिका त्या बदलू शकतात, बदलायचं की नाही आता हे सगळं त्यांच्या हातात आहे. सो आपण बघणार आहोत की पुढच्या गोष्टी या कशा पद्धतीने डिपार्टमेंट निर्णय घेणार. पण जर त्यांनी डिपार्टमेंटनं याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि जर पुढच्या गोष्टी जर केल्या त्यांनी तर मग त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येणार. थोडक्यात मी सांगतोय बघा, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती थोडक्यात एक गोष्ट सांगतोय. दोन हजार बावीस तेवीसच्या लेखी परीक्षा दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली आहे. सदर लेखी परीक्षेची अंतरिम उत्तर तालिका प्रश्न प्रश्न संचनीय आहे. एबीसीडी जे काय आहे ते Mumbai police official dot G O dot in या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आली असून सदर अंतरिम उत्तर तालिका परत परत सांगतोय, या गोष्टींमध्ये ह्या शब्दांमध्ये चेंजेस आहेत लक्षात ठेवा, किंवा हे वर्ड आहेत ना ते खूप महत्वाचे आहेत आणि ज्याला माहिती आहे ते फक्त सांगू शकतात, अदर कुणीही सांगू शकतात नाही. समजलं का? ते अंतरिम आणि अंतिम ह्या दोन्ही गोष्टींमध्ये फरक आहे लक्षात ठेवायचा. समजलं? जे की मी विश्लेषण मगाशी तुम्हाला केलेलं आहे. सो याच्यावरती सुद्धा डिपार्टमेंटने निर्णय घ्यायला पाहिजे की विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ तयार झालेला आहे, विद्यार्थ्यांमध्ये दुजाभाव तयार झालेला आहे की बाबा याचे दोन तीन मार्क वाढलेत, माझे दोन मार्क कमी झाले, मी ॲज it is आहे, मग माझं काय होणार? जे मध्ये आहे त्याचं नुकसान आहे, जो खाली गेलाय त्याचं नुकसान आहे, जो वरती गेलाय त्याचा फायदा आहे. सो अशा पद्धतीनं तिन्ही घटकांमधलं जे काय आहे ते तिन्ही घटकांमध्ये चेंजेस झालेले आहेत लक्षात ठेवायचं. तिन्हीच्या तिन्ही घटकांमध्ये जास्त करून कॉन्स्टेबल आणि चालक या दोन्ही गोष्ट घटकांमध्ये मोठ्या प्रमाणात बदल झालेले आहेत आणि ह्याचा मात्र इफेक्ट या येणाऱ्या कट ऑफवरती शंभर टक्के होऊन जाणार आहे. पण अंतरिमचा शब्दाचा अर्थ घेतल्यानंतर एक गोष्ट खूप महत्वाची आहे, डिपार्टमेंट काही दिवसांमध्ये सुद्धा निर्णय घेऊ शकतोय, पण ह्याच्यावरती आता त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे की जे ग्रॅमॅटिकली एरर जे गोष्टी होत्या, नागपूर हा एकच जिल्हा आहे सोडा, त्याचा काही विषय नाहीये, पण जे प्रिंटिंग मिस्टेक किंवा ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत तुमच्या ग्रॅमॅटिकली एरर वगैरे झाल्या असतील वर्डच्या, एक एक शब्दानं, एक एक अक्षरानं, एक एक अनुस्वारानं किंवा पहिला उकार दुसरा उकार वगैरे, पहिली वेलांटी दुसरी वेलांटी वगैरे ह्याच्यानं पूर्ण शब्दाचा अर्थ चेंज होतोय. पूर्णच्या पूर्ण शब्दाचा अर्थ चेंज होत असेल तर त्यांनी निर्णय घेणं गरजेचं होतं की विद्यार्थ्यांना बोनस मार्क द्यायला पाहिजे सरसकट, म्हणजे कुणावरती अन्याय झाला नसता, कुणावरती अन्याय झाला नसता. तुम्ही डायरेक्टली आता जर अशा गोष्टी करत असाल, आम्हाला माहिती आहे की तुम्हाला सगळे निर्णय आहेत, पण थोडेफार विचार करणं गरजेचं होतं डिपार्टमेंटनं. ह्या जे प्रश्न आहेत असे जे सौम्य वगैरे किंवा जे मगापासून बोललोय तर ते गोष्टीवरती त्यांनी निर्णय घेणं गरजेचं होतं, त्यांनी घेतलेले नाही आहेत. पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये निर्णय होतील अशी अपेक्षा ठेवूया. पण तरी सुद्धा त्यांनी निर्णय एवढे दिवस घेऊन सुद्धा जर बदलला नसेल तर कंटिन्यू पुढे असेच निर्णय लागू शकतात, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जी काही उत्तर तालिका आलेली होती अंतरिम जी काल, त्याच्यावरती डिपार्टमेंटने ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, ज्या गोष्टी चेंजेस केलेल्या आहेत, त्या तिथं त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत की कोणत्या कोणत्या प्रश्नांना म्हणजे एबीसीडी वगैरे दिलेला आहे सगळ्या गोष्टी त्यांनी सरसकट सगळ्यांनाच ते मार्क देण्यात आलेले आहेत. पण काही गोष्टी अशा आहेत की बरोबर असताना सुद्धा काही गोष्टी चुकीच्या दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी ज्या ज्या उत्तर तालिकेमध्ये अंतरिम उत्तर तालिकेमध्ये त्यांनी केलेल्या आहेत त्या कुठेतरी चुकलेल्या आहेत असं मला वाटतं. सो येणाऱ्या काही दिवसांमध्ये ह्याच्यावरती निर्णय घेणं गरजेचं आहे डिपार्टमेंटसाठी. सो जे की एकंदरीत तुमचे जे प्रश्न आले होते त्याच्यावरती मी पण ऑब्जेक्ट ऑब्झर्वेशन केलं आणि then तुम्हाला गायडन्स केलेलं आहे की कशा पद्धतीने काय करायला पाहिजे आणि डिपार्टमेंटने काय करायला पाहिजे ते हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. शंभर टक्के त्यांनी अशाच पद्धतीने निर्णय घेणं गरजेचं होतं, पण विद्यार्थ्यांचं इथं हित न बघता विद्यार्थ्यांमध्ये दुजाभाव करण्याचा प्रयत्न या सुधारित उत्तर तालिकेमध्ये अंतिम अंतरिम उत्तर तालिकेमध्ये झालेला दिसून येतोय आणि याचा फरक हा कटावरती शंभर टक्के बघायला मिळणार आहे. काही विद्यार्थ्यांनी एकदम नाराज होऊन मला हक्काने मेसेज केला की सर एक मायनस झालाय, दोन मायनस झालाय. काही लोकांनी हॅप्पी होऊन दोन तीन मार्क वाढले म्हणून मेसेज केले. काही लोकांनी the happy पण नाही आणि सॅड पण नाही, मिडला थांबूनच मेसेज केलाय, सर माझे वाढलं पण नाही आणि माझं कमी झालं पण नाही. सो अशा पद्धतीनं सगळे रिप्लाय आलेले आहेत. सो डिपार्टमेंटला एक विनंती करतोय की ह्या प्रश्नांवरती योग्य ते निर्णय घ्यायला पाहिजे. ग्रॅमॅटिकल एरर असतील तर त्याच्यावरती जे काही गोष्टी असतील ते योग्य ती कारवाई तुम्ही करायला पाहिजे आणि जर करणार नसाल तर तुम्ही त्या पद्धतीने एखादं परिपत्रक काढा आणि त्याच्यावरती तुम्ही खुलासा करा की बाबा काय तुम्ही प्रयत्न केला या गोष्टीसाठी, काय तुम्ही काम केलं. पूर्णपणे सगळा विषय वेगवेगळ्या पद्धतीचा आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये ह्या गोष्टी क्लिअर होतील आणि जर निर्णय चेंज नाही घेतला केला नाही तर मग विद्यार्थ्यांचं नुकसान हे ठरलेलं आहे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीने एकंदरीत जे कालचे जी आर होते त्यातले काही वर्ड्स, त्याचं मिनिंग सांगितलं, त्या पद्धतीने डिपार्टमेंटने काय निर्णय घेतला हे पण सांगितलं आणि बाकी सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत क्लिअर केलेल्या आहेत. विश्लेषण आवडलं असेल तर एक विनंती करतोय, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. जेवढं होता येईल तेवढं तुमच्यासाठी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन, पण जेवढं आता डिपार्टमेंट काय निर्णय घेईल त्याच्याकडे आपलं लक्ष लागेल आणि निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार हा त्यांचा असेल, तुम्ही आम्ही निर्णय घेऊ शकत नाहीये. सो पटकन चॅनल सबस्क्राईब करा. जेवढं पुढच्या गोष्टी होतील त्या तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपण करणार आहोत. आता पुढचा जो व्हिडिओ असेल ते पेपर चेकिंगवरती असणार आहे की कशा पद्धतीने काय कशी प्रोसेस सुरू आहे सगळं तुमच्यापर्यंत सांगणार आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. सो पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. मी इथंच थांबतोय, तुम्हाला शुभेच्छा देतोय. तोपर्यंत धन्यवाद.